दररोज विविध प्रकारचं 1 कोटीहून अधिक मीटर दर्जेदार कापड विणणारं इचलकरंजी पॅव्हेलियन केंद्र आपल्या कामगिरीमुळं नवी दिल्लीत भरलेल्या भारत टेक्स या आंतरराष्ट्रीय कापड प्रदर्शनात लक्षवेधी ठरलंय. इथं जगभरातून आलेल्या विविध वस्त्रोद्योजकांमध्ये इचलकरंजीतील 25 स्टॉल कापड खरेदीदारांना आकर्षित करत होते. विशेष म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी इचलकरंजी पॅव्हेलियनला भेट देऊन प्रशंसा केल्यानं उद्योजकांचा हुरूप वाढल्याचं इचलकरंजी शटललेस फॅब्रिक्स मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनचे अध्यक्ष अनिल गोयल आणि माजी अध्यक्ष गोरखनाथ सावंत यांनी सांगितलं.
नवी दिल्लीत भारत टेक्स नावानं आंतरराष्ट्रीय कापड प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. यावर्षीच्या प्रदर्शनालाही जगभरातून चांगला प्रतिसाद लाभला. या प्रदर्शनात इचलकरंजीतील उद्योजकांचा सहभाग असून त्यासाठी खास इचलकरंजी पॅव्हिलियन नामक स्वतंत्र दालन उभारण्यात आलं होतं. या पॅव्हिलियनचं उद्घाटन खासदार dhananjay mahadik, खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते झालं. इचलकरंजीत दररोज सुटिंग, शर्टिंग, साड्या, फॉल्स तसंच टेक्निकल टेक्स्टाईल कापडाचं 1 कोटीहून अधिक मीटर उत्पादन होतं. देशातील प्रमुख वस्त्रोद्योग केंद्रात इचलकरंजीत उत्पादित कापड वापरलं जातं. तसंच इथलं कापड थेट आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतही निर्यात होतं. इथं 60,000 साधे यंत्रमाग असून एअरजेट 15,000, रेपियर्स 3,000 तर 4,000 ऑटोलूम आहेत. महाराष्ट्रातील उदयोन्मुख वस्त्रोद्योग केंद्र असलेल्या इचलकरंजीतील उद्योजकांनी भारत टेक्स प्रदर्शनात दर्जेदार, वैविध्यपूर्ण आणि अत्याधुनिक कापड सादर केलं. देशांतर्गत बाजारपेठेत प्रभावी ठसा, मजबूत पकड असलेल्या इचलकरंजीनं अलीकडं निर्यात बाजारपेठेत आपली मुद्रा उमटवली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय व्यापार मंत्री पियुष गोयल यांनीही या प्रदर्शनातील इचलकरंजी पॅव्हेलियनला भेट देऊन वस्त्रोद्योजकांची प्रशंसा केली. केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री गिरिराज सिंह यांनी मार्च महिन्यात इचलकरंजीला भेट देण्याचंही मान्य केलंय. इचलकरंजीतील वस्त्रनिर्मिती कंपन्या आंतरराष्ट्रीय मानांकनानुसार कापडाचं उत्पादन करत असून निर्यात बाजारपेठेतही प्रवेश केला असल्याचं इचलकरंजी पॅव्हिलियनमध्ये सहभाग नोंदवलेले इचलकरंजी शटललेस फॅब्रिक्स मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनचे अध्यक्ष अनिल गोयल, माजी अध्यक्ष गोरखनाथ सावंत यांनी सांगितलं.